जय महाराष्ट्र <laughs> आपल्या जळगाव जिल्ह्यातल्या ले केळी उत्पादक शेतकऱ्यांनी पीक विम्याचं जे कवच घेतलं होतं त्यामध्ये कमी आणि जास्त तापमानाच्या निकषामध्ये कुठली मंडळ पात्र झाली त्या शेतकऱ्यांना दुर्दैवाने निसर्गामुळे जो मार बसला होता त्यांना त्या ठिकाणी दिलासा देणारा निकष आपल्या पीक विम्याच्या कवचमध्ये त्या ठिकाणी आहे त्यामुळे ते सातत्याने आस लावून बसले होते की नक्की किती नुकसान भरपाई झाली किती मंडळ बसले किती महसूल पात्र झाले त्यामुळे आज या व्हिडिओच्या माध्यमातून पीक किंवा मा उत्पादक शेतकऱ्यांना कमी तापमानाच्या संदर्भामध्ये मागच्या आपण जर बघितलं एक नोव्हेंबर तेवीस ते अठ्ठावीस ते ते फेब्रुवारी चोवीस आठ डिग्री सेल्सिअसच्या खाली सातत्याने तीन दिवस कमी तापमान असलेले आपल्या जिल्ह्यातले जवळजवळ तेरा तालुक्यातले छत्तीस महसूल मंडळ पात्र झालेले आहेत त्यामुळे त्या आपले छत्तीस मंडळ जी बसली तर ते सविस्तर मी माझ्या फेसबुक आणि मधून मी टाकेलच आपल्याला कमी तापमानामध्ये या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो आणि त्याचसोबत आपण जर बघितलं एक एप्रिल चोवीस ते तीस एप्रिल चोवीस या दरम्यान आपल्या पंच्याहत्तर महसूल मंडळ पंधरा तालुक्यातले पात्र झालेले आहेत त्या शेतकऱ्यांना साधारणतः तीनशे कोटी रुपयाचं आपल्याला कवच मिळण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला जो महावेदचा डेटा आपण मिळवला आणि त्यामध्ये आपण टेम्परेचर आणि तारीख अनुभवली अभ्यासली आणि अभ्यासली असता ही सर्व मंडळ पात्र झालेली आहेत त्यामुळे एक दिलासा देणारा तीनशे कोटी रुपयाचा पीक विम्याचं कवच आपल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना मिळण्यासाठी आम्ही पाठपुरावा सुरू केला आहे आता तात्काळ राज्याचा प्रीमियम लवकर देणे जेणेकरून आपले खासदार दादा झाल्यानंतर तात्काळ त्यांच्या माध्यमातून केंद्राचा प्रीमियम मिळवणे आणि तात्काळ आपल्याला ही तीनशे कोटीच्या दरम्यानची जी दुर्दैवानी कमी आणि जास्त तापमानाच्या निकषात आपल्याला मिळालेलं नुकसान आहे ते मिळवणे हा आहे दुसऱ्या बाजूला मागच्या वर्षातले आपले काही शेतकरी पात्र आहेत परंतु वेगवेगळ्या कारणामुळे जे रखडले तो लढा आपला सुरूच आहे राज्य सरकारकडे आपण मागच्या जवळ जिल्हाधिकारी आणि कृषी अधीक्षक यांच्यामध्ये तो प्रस्ताव पाठवलेला हो आहे त्यामुळे तोही लढा आपण तात्काळ त्या ठिकाणी सुरू ठेवणार आहोत मी पुन्हा एकदा माझ्या आईची सेवा करणाऱ्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना मी दिलासा देतो आणि विश्वास देतो की निरंतर आपण जो आमच्या प्रती दाखवलेला विश्वास तो सातत्याने पुढच्या काळामध्ये केळी आणि इतर पीक विम्याच्या वृत्तीमध्ये किंवा शेतीच्या संदर्भामध्ये सजगपणे लोकप्रतिनिधी कार्यकर्ता येणार त्यांना शिवसेना आपल्यासाठी प्रामाणिकपणे सज्ज राहील हा विश्वास देतो जय महाराष्ट्र